वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. चांदवड येथे फारकत झालेली नसताना सुद्धा महिलेने केले दुसरे लग्न, न्यायालयाबाहेर ननंद भावजई यांच्यात सिनेस्टाईल हाणामारी. पहिल्या पतीला फारकत दिली नसताना सुद्धा दुसरा विवाह करून पहिल्या पतीला खावटीसाठी न्यायालयात खेचणाऱ्या पत्नीने पहिल्या पतीच्या बहिणीला सिनेस्टाईल मारहाण केली असल्याची घटना चांदवड येथे घडली आहे. सदर महिलेचे विकास केसे या व्यक्तीबरोबर पहिले लग्न झालेले होते. घरगुती भांडणातून तिने खावटीसाठी दोन ते तीन ठिकाणी न्यायालयात अर्ज केला होता. काल चांदवड येथे न्यायालयात तारीख असताना तिने दुसरे लग्न केलेल्या योगेश इंगळे या पतीसोबत न्यायालय गाठले होते. त्यांची सुनावणी झाल्यानंतर तिने व तिच्या दुसऱ्या पतीने सदर महिलेच्या पहिल्या नवऱ्याच्या वडिलांना व ननंदला न्यायालयाच्या बाहेर रस्त्यातच गाठून त्यांच्यावर अचानक सिनेस्टार हल्ला करून मारहाण केली. सदर ठिकाणी मारहाण होत असताना नेमका काय प्रकार चालला आहे हे तेथील उपस्थित नागरिकांना कोणालाही कळत नव्हते. परंतु त्यांच्या बोलण्यातून उपस्थित असलेल्या लोकांना खरी वस्तुस्थिती समजल्यामुळे त्यांनी मध्यस्थी केली खरी, पण याच वेळी गर्दीचा फायदा घेऊन हे दोन्ही बंटी बबली पळून जाण्यात यशस्वी झालेत. पण या प्रकरणामुळे परिसरातील बघ्यांची चांगलीच करमणूक झाली हे नक्की. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी.
हा माझा भाऊ आहे विकास केशे. या- हिचं लग्न माझ्या भावाशी पहिले झालेलं होतं आणि हिने या व्यक्तीसोबत दुसरं लग्न केलेलं आहे आणि फारकत न होता ही खावटी वगैरे घेऊन जाते आमच्याकडनं दर तारखेला आणि माझ्या भावावर खा खोट्या नाट्या केसेस करते. निफाडला पण खोट्या नाट्या के केसेस करते. आम्हाला मग प्रत्येक वेळेस त्रास देते कोर्टाला. आता सुद्धा या- ह्या व्यक्तीने माझ्या वडिलांना आणि मला मारहाण केलेली आहे. याला आत्ताच्या आत्ता इथं हे करा. हा इथून निघून गेलेला आहे. याला पोलीस स्टेशनला जमा व्हायला लावला तो पण हा इथे आलेला नाहीये. हा योगेश हिरामन इंगळे याला आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला जमा करा.
आज काय आज आज काय कोर्टात तारीख होती का तुमची?
हो, आज कोर्टात डॉमेस्ट्रीची आणि खावटीची तारीख होती. आज आम्ही खावटीचे पैसे भरायला पण आणले होते. त्यांनी ते पैसे काढून घेतले. माझ्या वडिलांच्या गळ्यातली चेन काढून घेतली आणि त्यांनी मला नको त्या ठिकाणी विनयभंग केलेला आहे त्याने. या मुलगा आत्ताच्या आत्ता इथे आला पाहिजे कोर्टात, पोलीस स्टेशनला.
नाही, माझ्या
माझ्या फोन मध्ये व्हिडिओ शूटिंग आहे. ही मुलगी माझा फोन देत नाहीये. प्रूफ येते आमच्याकडे.
जाते ना मी पोलीस.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.